मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे सध्या जोरदार पाऊस पडत आहे, सगळीकडे नुकसान होत आहे. अशामध्ये एक तरुण अख्ख्या राजकारण्यावर इतका बेभानपणाने त्यांनी टीका केली आहे, त्यांच्यावर तो संतापला आहे. त्याचा तुम्ही संताप नक्की ऐका.
अहो मेलाय तो शेतकरी, राहिला तो धड फक्त जिवंत.
आणि तुमचा
दसरा दिवाळी त्याला सण आनंद नाही, त्याच्या घरात कोणीतरी मेल्यासारखं वाटतंय त्याला.
मग आता काय मदत पाहिजे तुम्हाला?
त्याचा पाण्याचा काल झाला, त्याचा बाग गेला पाच एकर का जाण्याचा कल्याण पाटला गावातल्या माती राहील नाही.
पाच एकर. अहो रानात तिकडे शेतकरी जाऊन बघा तुम्ही, राजकारणी हो तिकडे जाऊन आवडू नका.
हा,
हेक्टरी उत्पन्न द्या, ट्रॅक्टर उत्पन्न द्या, इथं राहायला जागा नाही राहिली शेतकऱ्याला.
तिथे कोणी आमदार नाही, खासदार नाही, कोणी नाही.
आणि तुम्ही काय सांगता पुढे हेक्टरी पाच लाख द्या आणि हेक्टरी दहा लाख द्या, काय जाळायचा आहे का तुमचा पैसा? या शेतकऱ्याच्या घरात येऊन राहा, तुम्हाला पाच लाख रुपये द्यायला सांगू शेतकऱ्याला. तिकडे राहू ही स्थित राहून भात आणता का, शेंगा आणता का? पुढे शेतकऱ्याला अडीच लाख द्या आणि शेतकऱ्याला पाच लाख द्या. दोन दिवस येऊन राहा ना ते शेतकऱ्याच्या घरात.
कुणी आलं नाही इथं, कुणी आलं नाही बघायला.
अहो, अर्धा तास येऊन शेतकऱ्याच्या रानात उभा राहा ना, बांधावून शेंगा आणता का? हा, का तुमच्या बापाचं लागून गेलं का राज्य? मतदानाच्या वेळी पाय धरता आणि आता काय मेलात का? दोनशे अठ्ठ्याऐंशीत ना तुम्ही, काय एक दोन आहेत का काय? एकनाथ शिंदे म्हणतो कुठं मी मंत्री होणार आहे, निकाम केलं म्हणून. अरे तू मुख्य उपमुख्यमंत्रीच ना, त्यांच्या गचुऱ्याला धरून दाखव नाही, झोपला काय? आणि सांगतो हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी म्हणणारा राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि तो शरद पवार गेले कुठं, मेले काय? मराठीसाठी झटणारे संघर्ष होते मनोज जरांगे पाटील कुठे आहेत?
हा बोला ना,
आज शेतकऱ्याच्या व्यथा दिसत नाहीत का त्यांना?
हा बोला ना.
लोकनेते पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे, अरे ओबीसी मोरक्या म्हणणार हाके कुठे आहेत?
आलो आलो दुकानाकडे आलो, दुकानाकडे आलो, आलो म्हणलं दुकानाकडे आलो,
फक्त शेतकऱ्याचा मेवा खायचा का?
आलो म्हणलं आलो.
हा, शेतकऱ्याच्या नावाखाली तुम्हाला बटन दाबून मतन मिळवायला जमतं, शेतकऱ्याच्या नावाखाली तुम्हाला जातीवाद करायला जमतो.
हा आलो आलो.
मग आज शेतकरी दिसत नाही तुम्हाला? जाती जातीमध्ये भांडणं लावायला जमतात. अहो या ना शेतकऱ्याच्या बांधावर, या ना ओबीसीच्या बांधावर बांधावर या ना मराठ्याच्या बांधावर कोयते काढून सांगा तयार राहायला सांगत होतात ना तुम्ही, मग कुठे गेलात? दोन ठिकाणी दोन दसरा मेळावे होतात ना, तिकडे चार उद्धव ठाकरेचा होतो ना दसरा मेळावा. उभी उद्धव ठाकरे पैसा खर्च करून लोक नेतोच ना. अरे दे ना शेतकऱ्याला मदत, आमदाराला दोन लाख द्यायला तुझ्याकडे पगार द्यायला पैसे आहेत ना, मग या ठिकाणी दे ना मदत. ज्या मराठवाड्यामध्ये जानेवारीत पाण्याच्या पिण्याची व्यवस्था नसती त्या मराठवाड्यामध्ये आज पूर आलाय. गेल्या दोन महिने गेल्या जानेवारी डिसेंबरचा प्रश्न आहे. मग या ठिकाणी मोसंबीच्या बागासाठी लोकांनी विकत पाणी घातलं, त्या ठिकाणी आज अशी भीषण परिस्थिती होते. कुठे गेलेत आमदार? नुसते या जातीवरून त्या जातीवर टीका करायला का? या पक्षावरून त्या पक्षावर टीका करायलात का? यामध्ये सपशेल आमदार खासदाराची नव्हे तर शेतकऱ्याची चूक झालेली आहे निवडणुकीत निवडून देताना. परंतु त्याच आमदाराला घरातून गचुऱ्याला धरून हे दाखवण्यासाठी आणा, त्याशिवाय या आमदाराला खासदाराला कळणार नाही. अरे कुळ्याचे बजरंग सोनवणे, बळच मतदान केलं ना तुम्ही लोकांनी, त्याला आनंद त्याला दाखवा ना.
टीका केली आहे, योग्य वाटते.
कुठे तुमचे मंत्री?